ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा आरक्षणासाठी कुरूंदवाडचे शिष्टमंडळ उध्दव ठाकरेंना भेटले. आरक्षणासाठी शिवसेना व माझा पाठिंबा, चंगेजखान पठाण. मराठा समाजाला न्याय मिळावा यासाठी शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे व महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांना कुरुंदवाडचे शिष्टमंडळ भेटले. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी शिवसेना व माझा पाठिंबा असल्याचे शिवसेना नेते चंगेजखान पठाण यांनी सांगितलं.
बहुजन समाजाचे कार्यकर्ते, गोरगरिबांना आरक्षण मिळालं पाहिजे, गोरगरिबांची परिस्थिती सुधारली पाहिजे, यासाठी सर्व कुरुंदवाडचे कार्यकर्ते, सर्व सर्व बहुजन समाज बसलेला आहे. याला पाठिंबा सगळ्या समाजाचा आहे. आमच्या गावातल्या आमच्या आम्ही परवा मी बबलू पवार नागपूरला जाऊन आम्ही आमच्या नेत्यांना भेटलो, उद्धवजींना भेटलं, निवेदन दिलं आणि अंबादास दानवेंना भेटलं, जयंत पाटलांना भेटलं. जेवढ्या आमच्या भास्करराव जाधव सगळीच होते, आम्ही सगळ्यांच्या समोर मराठा नेत्यांच्या व्यथा तिथं मांडलं आणि ते लोकंसुद्धा आम्हाला अनुकूल अनुकूलता दिलेली आहे. आणि ह्याच्यासाठी सर आम्ही मी या बहुजन समाजाला पाठिंबा देत आहे.
बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकल मराठा समाजाच्या आंदोलनाचा या ठिकाणी बावीसावा दिवस आहे. गेली एक डिसेंबरपासून हे आंदोलन सुरू आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी मुस्लिम समाजाचे नेते चंगेजभाई पठाण यांचं या ठिकाणी त्यांनी आत्ताच या ठिकाणी मराठा सकल मराठा समाजाला पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल सकल मराठा समाज कुरुंदवाड यांच्यातर्फे त्यांचा त्या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे परवाच्या नागपूर अधिवेशनासाठी सुद्धा मी आणि चंगेजभाई जाऊन भास्करराव जाधव असतील, सचिनजी अहिर असतील, आमचे नेते उद्धवजी ठाकरे साहेब असतील, जयंतरावजी पाटील साहेब असतील, आमचे नेते सतीश उर्फ बंटी पाटील साहेब असतील, अनिलजी देशमुख असतील, या सर्वांना त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. त्यांनीसुद्धा मराठा समाजाचे प्रश्न त्या ठिकाणी विधानभवनामध्ये शून्य प्रहरात मांडलेले आहेत आणि शासन स्तरावर लवकरच सकारात्मक निर्णय होऊन मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची या ठिकाणी मागणी आहे.